मराठी रंगभूमीवरती असं काहीतरी व्हायला पाहिजे या विचारातून जन्माला आलं ते नाटक म्हणजे लेकुरे उदंड जाई. आपण त्या पुढच्या टप्प्याकडे वळणार आहोत, पण पुढे जायच्या अगोदर लेकुरे हे माझं स्वतःचं व्यावसायिक रंगभूमीवरती केलेलं पहिलं नाटक. मी खऱ्या अर्थाने गायक नाही, नट तर अजिबातच नाही, पण तरीसुद्धा त्या नाटकात काम करण्याची संधी मला मिळाली. पुण्यात आम्ही ते नाटक 2001 साली केलं होतं. त्याचे 40-45 प्रयोग झाले. तोपर्यंत जितेंद्र अभिषेकी यांचं नाव ऐकलं होतं, त्यांची काही गाणी घरात ऐकली होती, पण जितेंद्र अभिषेकी म्हणजे काय चमत्कार आहे हे तोपर्यंत झेपण्याची माझी ऐपत नव्हती आणि ते कळलंही नव्हतं. त्या नाटकात माझं पात्रच संगीत दिग्दर्शक असल्यामुळे माझ्या आधी अनेक दिग्गज लोकांनी ती रंगभूमीवरती भूमिका केली होती, पण त्यातली काही गाणी मला गायला लागली. दमसाच पुरत नसेल किंवा बाकी काम करायचं असेल म्हणून असेल, पण ती गाणी माझ्याच आवाजात मी रेकॉर्ड केली. त्यामुळे मी नाटकाच्या स्टेजवरती फक्त लिपसिंग करायचो. त्यातलंच एक लेकुरेमधलं फार गोड गाणं आहे, त्या राजाचं पहिलं गाणं. मी गाणार नाहीये, तुम्ही तबल्यावरती हात ठेवू नका, इथे फार दिग्गज लोक गात आहेत, त्यामुळे प्रेक्षकांना असं नको वाटलं की आपल्या तिकिटाचे पैसे वाया गेले. अहो या गोजीरवाण्या घरात माणसाला लागलंय खूळ, यातली गोम अशी आहे की आम्हाला नाही मूल. अहो या गोजीरवाण्या घरात माणसाला लागलंय खूळ, यातली गोम अशी आहे की आम्हाला नाही मूल. हे तुमच्यात आमच्यात बरका बोलायचं नाही कुठं, नाहीतर तुम्ही जाल सुटून आणि निघेल माझं उट. तुम्ही सहज बोलाल रंगात येऊन बायकोच्या कानात, अहो तुम्ही सहज बोलाल रंगात येऊन बायकोच्या कानात, आणि खमंग चर्चा रंगेल उद्या महिला मंडळात. म्हणूनच या गोजीरवाण्या घरात माणसाला लागलंय खूळ, यातली गोम अशी आहे की आम्हाला नाही मूल. साधारणपणे असं उडत्या.